सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
काही दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडी शहापूर तालुक्याचे महासचिव गुरुनाथ गायकवाड यांनी राजीनामा देऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष श्याम गायकवाड यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट किरण चेन, ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चन्ने यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुनाथ गायकवाड व वंचित बहुजन आघाडीचे शहापूर तालुका उपाध्यक्ष विकास घनगाव जाहीर प्रवेश केला होता. तसेच गुरुनाथ गायकवाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आणि राष्ट्रीय सरचिटणीस यांच्या आदेशानुसार आणि ठाणे जिल्हा रवींद्र चन्ने यांच्या प्रमुख उपस्थितीत वाशिंद येथे पक्षीय कार्यकर्ते यांच्या पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यात नरेश कोचुरे, नरेंद्र कोचुरे, ॲडव्होकेट किशोर उबाळे, प्रभाकर तायडे, संदीप निकाले, तानाजी कदपक्षम, कमलेश जाधव, भूषण भालेराव, समीर कोंडेकर, हिमांशू पवार, राईस शेख, संदीप शिंदे, डॉक्टर मतीन पठाण, डॉक्टर शिंदे, संजय हरट, डॉक्टर स्वप्नील बनसोडे, राजेश विशे, भगवान परटोळे, सागबाप ग्रामपंचायत माजी उपसरपंच गणेश हरट यांचा पक्षप्रवेश केला. ॲडव्होकेट विजय लोंढे यांनी वकिली पदवी बहाल झाल्याबद्दल यथोचित सत्कार आणि पक्षप्रवेश करण्यात आला. ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चन्ने यांनी आपल्या मनो मनोगत बोलताना सांगितले की कार्यकर्त्यांनी कुठल्या वेळेस कुठली भूमिका घेतली पाहिजे आणि श्याम गायकवाड हे नेते म्हणून काम करत नाहीत, तर ते एक कार्यकर्ता म्हणून काम करतात आणि आपल्या पक्षाची काय धोरणं आहेत हे नवीन प्रवेश केला त्या कार्यकर्त्यांना समोदित समुपदेशन केलं. यावेळीस अनेक नवीन नियुक्ती करण्यात आल्या. त्यात गुरुनाथ गायकवाड यांची महाराष्ट्र मुख्य संघटक, प्रवीण गायकवाड यांची ठाणे जिल्हा सहसचिव, वाशिंद शहर अध्यक्ष नरेंद्र कोचूर आणि मयूर भरीत यांच्या नियुक्ती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ठाणे जिल्हा सचिव ॲडव्होकेट सुचित जाधव यांनी राष्ट्रीय अध्यक्ष श्याम गायकवाड यांच्या आदेशानुसार ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चन्ने यांच्या प्रमुख उपस्थितीत या नियुक्ती करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी ठाणे जिल्हा कमिटीचे ज्येष्ठ नेते अभिमन्यू भालेराव, रमेश जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप धनगर, जिल्हा उपाध्यक्ष आनंद भालेराव, जिल्हा उपाध्यक्ष तसेच तालुका कमिटीचे फिरोज शेख, तालुका अध्यक्ष व विकास वाडविले हे उपस्थित होते. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहापूर तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. aajcha maharashtra न्यूजसाठी जयवंत भडांगे, शहापूर.